नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. अकोला येथे मातंग समाजाच्या ॲग्रेकृत समितीच्या वतीने व तसे विद्यमानाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 3 दिवसीय धरणे आंदोलन. अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास मंडळांच्या वतीने कर्ज प्रकरण व तसेच वाटप सातबारा जमीनदाराचे अट रद्द करण्यात यावी, तसेच लॉटरी पद्धत बंद करण्यात यावी. अकोला येथे भूमिहीन मातंग समाज कुटुंबांना पद्मश्री कर्मवीर दादासाहेब समाज सबलीकरण योजना अंतर्गत लॉटरी पद्धत बंद करून प्रस्ताव मान्य करावे, शासकीय जमिनीचे पट्टे वाटप करण्यात यावे, अशा या मागण्या घेऊन मातंग समाज जिल्हाधिकाऱ्यासमोर 3 दिवसीय धरणे आंदोलन करत आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, अकोला.
त्यापेक्षा आपण मातंग समाजाचा मान सन्मान ठेवून आमची जे या पाच गोष्टी आम्ही घेऊन इथं बसलेलो आहोत, त्याला सर्वोत्तम आपण मान्यता देऊन या गोष्टीला मार्गी लावावं, एवढंच आज रोजी आमचं शासनाला मागणी आहे. आणि जोपर्यंत या मागण्या पूर्ण होतील नाहीत, तोपर्यंत आमचं हे आंदोलन सरळ असंच चालू राहील.
बोला साहेब.
सर्व महापुरुषांना वंदन करून आज रोजी अकोला जिल्हा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जो मातंग समाजाचं जे आंदोलन आहे, त्या आंदोलनामध्ये एकूण पाच मागण्या घेऊन आम्ही आज रोजी इथं बसलेलो आहोत. सर्वप्रथम म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामध्ये जे लॉटरी पद्धत आणि त्यानंतर लॉटरी पद्धत असूनही छोट्याशा कर्जासाठी, म्हणजे 50-50 हजार रुपयाचं जरी कर्ज असलं तरी त्याला शासकीय एक कर्मचारी जामीनदार किंवा सातबारावाला जामीनदार मागतात. सरळ सरळ आजच्या या शासनाने मातंग समाजाची एक धजिया उडवण्यासाठी या महामंडळामध्ये स्कीम लागू केलेली आहे. शासनाला एवढीच मागणी आहे की मातंग समाजाची आर्थिक परिस्थिती आणि शैक्षणिक या सर्वात जास्त मागासलेला समाज आहे आणि अशा पद्धतीच्या जे सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्यापेक्षा आपण मातंग समाजाचा मान सन्मान ठेवून आमची जे या पाच गोष्टी आम्ही घेऊन इथं बसलेलो आहोत, त्याला सर्वोत्तम आपण मान्यता देऊन या गोष्टीला मार्गी लावावं, एवढंच आज रोजी आमचं शासनाला मागणी आहे. आणि जोपर्यंत या मागण्या पूर्ण होतील नाहीत, तोपर्यंत आमचं हे आंदोलन सरळ असंच चालू राहील.